नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. वेतन त्रुटी संदर्भात आत्ताची सर्वात मोठी अपडेट. खुल्लर समितीने अमान्य केलेल्या पदांना आता सुधारित वेतन श्रेणीचा लाभ, तर अमान्य पदांना न्यायालयाचा पर्याय. आठव्या वेतन आयोगामध्ये सुद्धा मिळणार लाभ, तर कमी वेतन श्रेणी असणारी कर्मचारी राहणार लाभापासून वंचित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि ही माहिती शेअर करायलाही विसरू नका. वेतन त्रुटी संदर्भात आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. खुल्लर समितीने अमान्य केलेल्या पदांना आता सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. खुल्लर समितीने विविध संवर्गातील 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी देण्याची शिफारस केलेली होती, तर जवळपास 3037 पदांना वंचित ठेवण्यात आलेले होते. आता बऱ्याचपैकी बरेच पदांचे सातव्या वेतन आयोगामध्ये त्रुटी असून ठोस संदर्भ आणि सादरीकरण सदर समिती समोर सादर न केल्यामुळे आता बऱ्याच पदांना खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला नाही. सरकारकडून गठीत खुल्लर समितीने 337 संवर्गातील पदांच्या मागणी करण्यात आलेल्या वेतनश्रेणी अमान्य करण्यात आली आहे. यामुळे आता सदर कर्मचाऱ्यांना केवळ न्यायालयाचाच पर्याय शिल्लक राहिलेला आहे. खुल्लर समितीमध्ये गट संवर्गातील पदांचा वरिष्ठ श्रेणी आणि आश्वासित प्रगती योजनेमधील वरिष्ठ वेतन श्रेणीचा कोणताही विचार केला गेला नाही. यामुळे आता खुल्लर समिती अहवालामधील अमान्य करण्यात आलेल्या पदांच्या मागणी करण्यात आलेल्या वेतन श्रेणीचा पुनश्च विचार करावा अशी मागणी आता कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.